नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, sahakar vibhag bharti संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. पाहूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर नेमकं या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सहकार विभागातील गट क संवर्गातील सरळसेवेची रिक्त पदे भरण्याकरिता दिनांक सहा सात दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीनुसार तुमच्या परीक्षा चौदा आठ दोन हजार तेवीस तसंच सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या आणि त्यानुसार सहकार अधिकारी श्रेणी एक, सहकार अधिकारी श्रेणी दोन या पदाची स्वतंत्र अर्ज व स्वतंत्र परीक्षा शुल्क उमेदवारांनी भरणा केलेली आहे. तथापि सदर दोन्ही पदांसाठी एकच ऑनलाईन परीक्षा टी सी एस आयॉन कंपनीमार्फत आयोजित करण्यात आलेली होती. तर विषय काय आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याने सहकार अधिकारी श्रेणी वन आणि सहकार अधिकारी श्रेणी दोन या पदासाठी स्वतंत्र अर्ज करून स्वतंत्र परीक्षा शुल्क भरलेले असेल कॅन्डिडेट, त्यांना परीक्षा फी रिफंड केली जाणार आहे. या दोन्ही पदासाठी केवळ एकच एक्झाम फीस तुम्हाला भरावं लागणार होतं. ठीक आहे, जर असे कॅन्डिडेट असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमची एक्झाम फीस जी आहे ती रिफंड होणार आहे. तसेच उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, टंकलेखक या पदांची स्वतंत्र अर्ज व स्वतंत्र परीक्षा शुल्क विद्यार्थी उमेदवारांनी भरणा केलेली आहे. तथापि सदर तीनही पदांची एकच ऑनलाईन टी सी एस कंपनीमार्फत तुमच्या एक्झाम जे आहे ते पार पडलेले आहेत. त्यानुसार सदर पदांसाठी स्वतंत्रपणे अर्ज व परीक्षा शुल्क दुबार तिबार कंपनीमार्फत आयोजित करण्यात आलेले जे काही शुल्क होते ते अदा करण्यात आलेले आहे आणि परीक्षा शुल्क परत करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, ज्या उमेदवारांनी सदर पदांसाठी एकापेक्षा जास्त वेळा परीक्षा शुल्क भरणा केलेले आहे असे कॅन्डिडेटनी काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. या अधिकृत संकेतस्थळाची लिंक आहे, त्यावरती तुम्हाला दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या त्या चार चार दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमची जी बँक डिटेल आहे अचूक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करून सबमिट करायचं आहे. ठीक आहे, सो बँकचा जो काही तपशील आहे तो अचूक भरायचा आहे. ॲप्लिकंट नेम, ॲप्लिकंट नंबर, नंतर ॲप्लिकंट ॲड्रेस लिहायचा आहे, bank name, branch name, account number आणि I F S C code तुम्हाला फिलअप करून या अधिकृत जी काही संकेतस्थळ संकेतस्थळ आहे त्यावरती तुम्हाला सेंड करायचं आहे. ठीक आहे, सो सहकार आयुक्त कार्यालयाची अधिकृत लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही डिटेल माहिती जी आहे ते फिलअप करायची आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, चार चार दोन हजार चोवीसपर्यंत ही मुदत देण्यात आलेली होती. त्यानंतर एकोणीस चार दोन हजार चोवीसपर्यंत झालेली आहे. ठीक आहे. आणि वीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत ही अंतिम मुदतवाढ देखील या ठिकाणी तुम्हाला पाहावयास भेटत आहे. ठीक आहे. सो वीस पाच वीस मे दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. वरील जो काही नमुना देण्यात आलेला आहे बँक तपशीलचा, त्यानुसार तुम्ही दिनांक वीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या अर्जात नमूद केलेल्या ईमेलद्वारे प्राप्त न झाल्यास सदर परीक्षा शुल्क उमेदवारांना परत न मिळण्याची जबाबदारी उमेदवारांची राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सो ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वीस तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही रिपीट पेमेंट केलेलं असेल या एक्झामकरिता तर तुम्हाला ती रिफंड या ठिकाणी केली जाणार आहे. ठीक आहे. सो ही अपडेट आलेली आहे सहकार विभाग भरती परीक्षा संदर्भातची. ठीक आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन. धन्यवाद.